नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर अलीकडच्याच काळामध्ये बच्चूभाऊ कडू यांनी शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीसाठी रायगड येथे अन्नत्याग आंदोलन सुरू केलं होतं आणि हे आंदोलन सुरू केल्यानंतर त्यांची तब्येतही खालावली होती. त्यानंतर स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यांना शब्द दिला होता की आम्ही एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफीचा विचार करणार आहोत, आम्ही एक स्वतंत्र बैठक घेणार आहोत आणि या बैठकीमध्ये शेतकरी कर्जमाफीवरती विशेष चर्चा करून योग्य तो निर्णय घेतला जाईल अशी माहिती किंवा असा शब्द त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिला होता. आणि आपण जसं की या अगोदर म्हणजे विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांनी जे काही शेतकऱ्यांना आश्वासने दिली आणि त्या आश्वासनांवरती विश्वास शेतकरी बांधवांनी ठेवला आणि त्यांना भूतो ना भविष्य असं विधानसभा निवडणुकीमध्ये निवडून दिलं, त्याच पद्धतीने पुन्हा एकदा शेतकरी बांधवांनी बच्चूभाऊ कडूंना जो आपल्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी शब्द दिला तर त्यावरती पुन्हा एकदा शेतकऱ्यांनी विश्वास ठेवलेला आहे. तर मग त्या विश्वासाचं नेमकं काय झालं, म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये जो देवेंद्र फडणवीस साहेबांनी शब्द दिला होता तर त्यामध्ये खरोखर ते करणार आहात का, याचबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मी कविताने आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. शेतकरी मित्रांनो, आता अलीकडेच म्हणजेच एक दोन दिवसांमध्ये पूर्वी शेतकरी नेते बच्चूभाऊ कडू असतील आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, अजितदादा पवार आणि मंत्रिमंडळ यांच्यामध्ये एक बैठक पार पडलेली आहे. ही बैठक 2 ते 2.5 तासांची होती. यामध्ये शेतकरी नेते जे होते बच्चूभाऊ कडू यांच्या प्रमुख 10 ते 12 मागण्या होत्या, म्हणजे सर्व 10-12 मागण्या होत्या, परंतु यामध्ये प्रमुख मागणी होती ती म्हणजे शेतकरी कर्जमाफीची. तर मग आता ज्यावेळेस शेतकरी कर्जमाफीचा प्रश्न बच्चूभाऊ कडूंनी विधानसभेमध्ये नाही तर मंत्रिमंडळाची बैठक पार पडली, त्या बैठकीमध्ये देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा दोन्ही उपमुख्यमंत्री असतील यांच्यासमोर मांडलेली आहे. तर त्यावेळेस त्यांच्याकडून ज्या रिॲक्शन आलेल्या आहे तर त्या रिॲक्शन पाहून असं बच्चूभाऊ कडू असं सांगतात की त्यांना शेतकरी कर्जमाफी करण्यामध्ये कुठल्याही प्रकारची दिलचस्पी नाही, कुठल्याही प्रकारचा रस नाही. म्हणजे त्यांच्या वक्तव्यावरून, त्यांच्या उत्तर देण्यावरून असं तरी वाटतंय की शेतकरी कर्जमाफी करण्याचा या महायुती सरकारचा कुठल्याही प्रकारचा हेतू नाहीये. स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांची सुद्धा कर्जमाफी करण्याची इच्छा नाही आणि दोन्ही उपमुख्यमंत्री सुद्धा त्यांच्यासोबतच आहेत. म्हणजे शेतकरी कर्जमाफी होणार नाही हे मात्र आता पुन्हा एकदा निश्चित झालेलं आहे. कारण सरकारची मानसिकताच नाहीये की शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी किंवा शेतकऱ्यांची कर्जमाफी आम्ही करू अशी मानसिकता या ठिकाणी सरकारची, महायुती सरकारची नाहीये. त्यामुळे शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार नाही सुद्धा पुन्हा एकदा फिक्स झालेला आहे. म्हणजे सरकारची त्याबद्दलची मानसिकता नाही. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, बच्चूभाऊ कडूंनी अनेक मुद्दे सरकारपुढे मांडलेले आहे किंवा मंत्रिमंडळापुढे मांडलेले आहेत, परंतु एकही म्हणजे ज्या काही बच्चूभाऊंनी मागण्या, विशेष मागण्या केल्या होत्या त्या छोट्या छोट्या ज्या मागण्या होत्या त्या पूर्ण करण्यात आलेल्या आहेत, परंतु ज्या प्रमुख मागण्या होत्या त्या मात्र सरकारने पूर्ण केलेल्या नाही आणि पूर्ण करणारही नाही असंच सरकारच्या उत्तरावरून वाटतंय अशी बच्चूभाऊ कडूंनी स्वतः सांगितलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता बच्चूभाऊ कडूंनी जे आंदोलन केलं होतं तर ते आंदोलन सरकारने मध्येच बंद पाडलेलं आहे. त्यानंतर रविकांत तुपकर साहेबांनी सुद्धा शेतकरी कर्जमाफीसाठी मोठ्या प्रमाणावर ते आंदोलन केलं होतं, परंतु सरकारने तेही हाणून पाडलेलं आहे. आणि यापुढे बच्चूभाऊ कडूंनी सुद्धा स्टेटमेंट दिलेलं आहे की यापुढे सुद्धा आंदोलन चालू असणार आहे, म्हणजे शेतकरी कर्जमाफी होईपर्यंत आंदोलन चालू राहील. परंतु यावेळी जे आंदोलन होईल ते असं होईल की ज्यावेळेस प्रत्येक शेतकरी बांधव रस्त्यावरती उतरेल, प्रत्येक शेतकरी बांधव एकत्र येईल, त्याच वेळेस सरकारची कोंडी होईल आणि त्याच वेळेस शेतकरी कर्जमाफीवरती कुठल्याही प्रकारचा निर्णय हे सरकार घेईल. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, एकी असेल तरच आपण व्यवस्थित सुखरूप राहणार आहोत. त्यामुळे एकी करा. शेतकरी बांधवांनी जर एकी केली तरच शेतकरी बांधवांचं जीवन हे सुखरूप होईल. शेतकरी बांधवांचे जे प्रश्न सरकारपुढे मांडलेले आहे शेतकरी बांधवांनी ते सुटतील. परंतु जर तुम्ही एकी केली नाही तर कुठल्याही प्रकारचे प्रश्न आपले सरकार सोडवणार नाही, आपला विचारही सरकार करणार नाही. कारण येत्या 4 ते 5 वर्ष पुन्हा निवडणुका नाहीत आणि ज्यावेळेस निवडणुका असतील त्याच वेळेस या सरकारला शेतकऱ्यांची गरज असेल, तोपर्यंत सरकार शेतकऱ्यांचा विचार करणार नाही. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, एकत्र या, एकजूट व्हा, संघटित व्हा, तर आणि तरच पुन्हा एकदा रस्त्यावरती उतरा. शेतकरी नेते जे आहे बच्चूभाऊ कडू जे आंदोलन उभं करतील त्या आंदोलनामध्ये सहभागी व्हा, एकत्र या, संघटित व्हा आणि तर आणि तरच सरकारवरती प्रेशर येईल आणि सरकारवरती जर दबाव सर्व शेतकरी बांधव एकजूट झाले तर आणि तरच शेतकरी सरकारवरती दबाव येईल आणि शेतकरी कर्जमाफीचा विचार कुठेतरी हे सरकार करेल. त्यामुळे मित्रांनो, एकत्र या, एकजूट व्हा, तर आणि तरच आपल्या शेतकरी बांधवांची कर्जमाफी होऊ शकते, अन्यथा कर्जमाफी होणार नाही. हे मात्र सरकारच्या या स्टेटमेंटनुसार फिक्स झालेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, महायुती सरकार नव्हेच तर देवेंद्र फडणवीस साहेब स्वतः शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल नक्की काय निर्णय घेतील, कमेंटमध्ये नक्कीच व्यक्त व्हा. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.